नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस बद्दल पेपरमध्ये एक न्यूज आलेली होती, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि उर्वरित पदांच्या परीक्षा कधी होणार आहेत याबद्दल देखील आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, न्यूजमध्ये कशा प्रकारची बातमी प्रसिद्ध झाली होती. चार महिने उलटूनही ग्रामसेवक आरोग्य सेवकांची परीक्षा होईना, विविध संवर्गातील एकोणीस हजार चारशे साठ पदांसाठी भरती, अशा पद्धतीची ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. या बातमीमधील सविस्तर माहिती जाणूनच घेणार आहोत, पण सध्या भरपूर अशा जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. जानेवारीमध्ये राहिलेल्या पदांच्या परीक्षा कधी होणार आहे, त्यासोबतच जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या पदांच्या परीक्षा कंडक्ट केलेल्या आहेत आणि नेमका कोणता स्लॉट तुमच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी येणारा रिकामा आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या न्यूजमध्ये नेमकं काय म्हटलंय, हे लोकमत पेपरमध्ये आलेली बातमी आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदांनी विविध संवर्गातील एकूण एकोणीस हजार चारशे साठ पदांच्या भरतीसाठी चार महिन्यांपूर्वी जाहिरात काढली होती. त्यापैकी जवळपास नव्वद टक्के पदांसाठी परीक्षा घेण्यात आली असून अद्यापही ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पदांसाठीची परीक्षा घेतली नाही. त्यामुळे ऑनलाईन अर्ज करून चार महिन्यानंतरही परीक्षेसाठी उमेदवारांना परीक्षेसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. या जिल्हा परिषदेच्या भरतीसाठी जवळपास जाहिरात येऊन चार महिने झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो नव्वद टक्के पदांच्या परीक्षा ज्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता राहिलेल्या पदांच्या परीक्षा ज्या आहेत तुमच्या ग्रामसेवक, त्यानंतर आरोग्य परिचारिका, त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, चाळीस टक्के आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका. तर ही नांदेड जिल्हा परिषदेची अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची ही बातमी आहे. तर आता ही जी पदे मी तुम्हाला सांगितली या पदांची परीक्षा नेमकी कधी होणार आहे अशी बऱ्याच जणांना प्रश्न पडत आहेत. बरेच जण मला मागील टाकलेल्या व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारत आहेत की सर, कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्य परिचारिका असेल, आरोग्य सेवक पुरुष असेल, आरोग्य सेवक महिला असेल, या पदांच्या परीक्षा कधी होणार आहेत, तुम्हाला काही कल्पना आहे का की होणार आहेत किंवा नाही, अशा प्रकारची बरेच प्रश्न त्यांना पडत आहेत. सव्वीस डिसेंबर पर्यंतचे जे वेळापत्रक आले होते त्याचे हॉल तिकीट आले होते, त्यांच्या परीक्षा सव्वीस डिसेंबर पर्यंत झालेल्या आहेत. मित्रांनो, अजूनपर्यंत तरी या उर्वरित पदांच्या परीक्षेचे कुठल्याही प्रकारे अपडेट मिळालेलं नाही. जसं अपडेट मिळेल तसं तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट अजून माहिती करून घ्यावी लागणार आहे की येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागाच्या परीक्षा आहेत आणि तुमच्या परीक्षा कधीपर्यंत होऊ शकतात याचा अंदाजा मात्र तुम्हाला या व्हिडिओमधून लागेल. तर या ठिकाणी पहा, हे जे कॅलेंडर आहे ते डिसेंबर दोन हजार तेवीसचा आहे आणि एकतीस डिसेंबर म्हणजेच या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आज तीस डिसेंबर आहे. तर याचाच अर्थ काय मित्रांनो, डिसेंबरमध्ये तुमची परीक्षा काय होणं शक्य नाही. उर्वरित दोन दिवस उरलेत नवीन वर्ष सुरू होण्यासाठी आणि आता नवीन वर्षामध्ये कोणत्या कोणत्या विभागाच्या परीक्षा होत आहेत ते पहा. जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये डब्ल्यू आर डीच्या काही राहिलेल्या पदांच्या परीक्षा होत आहेत तुमच्या. त्यानंतर मित्रांनो राज्य उत्पादन शुल्काच्या परीक्षा तुमच्या पंधरा जानेवारीपर्यंत चालणार आहेत. आणि ही जी परीक्षा आहे ती आठ जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरुवात होत आहे, ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहेत परीक्षा ह्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या. त्यानंतर मित्रांनो सोळा आणि एकोणीस या दिवसांमध्ये कृषी सेवक या पदाच्या परीक्षा कंडक्ट केलेल्या आहेत. पेसा संवर्गातील पदे वगळून ही कार्यवाही केली जात आहे. कृषी सेवक या पदाची परीक्षा घेतली जात आहे सोळा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. तर एकोणीस तारखेपर्यंत तरी जिल्हा परिषदेच्या परीक्षा होतील याचे काही चान्सेस मला तरी दिसत नाहीये, कारण संपूर्ण एकोणीस जानेवारी पर्यंत शेड्यूल फिक्स आहे. कारण की जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये मी का होत नाहीत याचं कारण देऊ इच्छितो की टी सी एस आणि I B P S या दोनच कंपन्या परीक्षा घेत आहेत आणि जवळपास तुम्हाला माहित असेल की टी सी एस ची जे एक्झाम सेंटर आहेत आणि I B P S चे जे एक्झाम सेंटर आहेत हे जवळपास दोघांचे सेमच आहेत. जर यामध्ये जर परीक्षा घ्यायची झाली तर ओव्हरलॅप होतील, जवळपास एकाच दिवशी पेपर येऊ शकतात. दोन दोन विभागाच्या, जिल्हा परिषदेच्या किंवा राज्य उत्पादन शुल्काच्या किंवा डब्ल्यू आर डीच्या या परीक्षा एकाच दिवशी होतील आणि थोडाफार गोंधळ या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. त्यामुळं एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तरी तुमची परीक्षा राहिलेल्या पदांची होणं शक्य नाही असं मला वाटते. त्यासोबतच तुम्हाला माहित असेल की नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टामध्ये पेसा संदर्भातील जी पदे आहेत त्यावर सुनावणी होणार आहे आणि नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत की या नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला फायनल निकाल सुप्रीम कोर्ट लावेल. आणि जर मित्रांनो नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला काही कारणास्तव निर्णय होऊ शकला नाही किंवा तारीख पुढे ढकलण्यात आली, असं होऊ नये, माझी इच्छा नाही की नऊ जानेवारी दोन हजार चोवीस नंतर इतर कोणतीही तारीख पेसा संदर्भातील रीट याचिकेवर दुसरी तारीख यावी, दुसऱ्या तारखेला पुन्हा सुनावणी ढकलण्यात यावी असं होऊ नये. जर समजा झालंच किंवा मग काही प्रॉब्लेम आला या सुनावणीवरती, म्हणजे जर पेसा संदर्भातील परीक्षा ज्या आहेत पदांच्या बाकी त्याच्यावर काही निर्णय नाही झाला तर मित्रांनो झाला तर अतिशय चांगली गोष्ट आहे, तुमच्या पदांच्या परीक्षा लवकरात लवकर होतील आणि निकालही लवकरात लवकर लागेल, एकदाचा काय तो विषय या ठिकाणी संपून जाईल. जर मित्रांनो त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला, जसं की आता कृषी विभागाने नॉन पेसा पेसा क्षेत्रामधील जी पदं आहेत मित्रांनो याची कार्यवाही न करता फक्त नॉन पेसाच्या एक्झाम घेण्यासाठीचे टाइम टेबल त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. कृषी सेवक हे पेसा संवर्गातील पद असतं आणि नॉन पेसामधील देखील कृषीमधील पद असतात. तसंच मित्रांनो मग तुमचं जे तलाठीचा निकाल जो आहे त्यानंतर वनरक्षक या पदाचा देखील निकाल बाकी आहे, याचाही देखील पेसा नॉन पेसाचा निर्णय होऊ शकतो. मग नॉन पेसावरती कार्यवाही केली जाऊ शकते जर निर्णय नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला नाही झाला तर. परंतु मित्रांनो नव्याण्णव पॉईंट नऊ नऊ टक्के चान्सेस या ठिकाणी आहेत की नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला पेसावरती एकदाचा काय तो निकाल लागलाच पाहिजे, लागेलच. कारण की मित्रांनो याआधी दोन वेळेस सुनावणी झालेली आहे, तोही प्रश्न नऊ तारखेला मिटणार आहे. जर एखाद्या वेळेस काही प्रॉब्लेम आला तर नॉन पेसाची कार्यवाही केली जाऊ शकते.
कृषी विभागाप्रमाणे. कारण की आता जर तुम्हाला सुरुवातीला जसं मी जानेवारी महिन्याचा इतर विभागाच्या T C S I B P S मार्फत होत असलेल्या परीक्षांचं जे वेळापत्रक सांगितलेलं आहे मित्रांनो, एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत या दिवसापर्यंत तरी तुमच्या परीक्षा जिल्हा परिषदेच्या कंडक्ट होऊ शकत नाहीत. संपूर्ण शेड्यूल या ठिकाणी फुल आहे. याच्यानंतर मित्रांनो एखाद्या वेळेस तुमच्या वीस तारखेपासून ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्या जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. फेब्रुवारीमध्ये हे जाऊ शकत नाहीत, खूप चान्सेस कमी आहेत, कारण की ऑलरेडी बाकीच्या डिपार्टमेंटच्या परीक्षा त्यांना घ्यायच्याच आहेत. जसं की जिल्हा न्यायालयाची जाहिरात आलेलीच आहे साडेपाच हजार प्लस पदांसाठीची, त्यांची परीक्षा जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी स्टार्टिंग हप्त्यामध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. त्यानंतर बाकी आदिवासी विभाग असेल, त्यानंतर सोलापूर महानगरपालिका, त्याचबरोबर मित्रांनो इतरही रिक्रुटमेंटबद्दल जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याचेही वेळापत्रक प्रसिद्ध होतील. या सर्व परीक्षा मित्रांनो पुढं कंडक्ट केलेल्या जाऊ शकतात. आणि सगळ्यात गोष्ट जास्त म्हणजे रेंगाळलेली आहे ती जिल्हा परिषद भरतीच रेंगाळलेली आहे मित्रांनो. या पदांच्या परीक्षा लवकरात लवकर घेणं हे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते तीस एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चान्सेस होण्याचे आहेत. परीक्षा या ठिकाणी एवढ्या हप्त्यामध्ये कंडक्ट केल्या जाऊ शकतात मित्रांनो. तर हे जे आहे ते एक अंदाजे कॅलेंडरवरून तुम्हाला कंडक्ट केलेल्या परीक्षांच्या इतर विभागाच्या अंदाज लावून तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो आहे मित्रांनो. हे दाखवण्यामागचं कारण एकच आहे मित्रांनो की सध्या कोणत्या कोणत्या विभागाच्या जानेवारीमध्ये परीक्षा होत आहेत आणि जिल्हा परिषदेसाठी जर तुम्ही जर अर्ज केलेला असेल राहिलेल्या पदांच्या परीक्षेसाठी तर तुमच्या परीक्षा कधीपर्यंत होऊ शकतील याचा अंदाज येण्यासाठी मी ह्या कॅलेंडरचा वापर केलेला आहे मित्रांनो, की आपण अंदाज लावू शकतो की या राहिलेल्या दिवसांमध्ये परीक्षा होऊ शकतात म्हणून. तर याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.